नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी sandip_gayki आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. एक दोन दिवस अगोदरच मी आता मागचा व्हिडिओ दाखवला होता की माझा प्लॉट कशा पद्धतीने खराब होतोय, पण जे काही अनुभव मला आलेले आहेत तेच अनुभव मी जेव्हा शेतकऱ्यांना देतो तर हा एक प्लॉट मी तुम्हाला असं दाखवतोय आता हिवाळी मिरचीचा की कशा पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप झाला हे तुम्ही बघू शकता. कशा पद्धतीने आता माल हा याचा तुटणार हे पण मी तुम्हाला दाखवतोय. शेतकऱ्यांचे कसे अनुभव राहील हे पण तुम्हाला दाखवतोय. या शेतकऱ्यांची मल्चिंग पेपर नाही ना बेड याला आहे, तरीसुद्धा कशा पद्धतीने मिरची डेव्हलप झाली ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर कसा फायदा झाला या शेतकऱ्यांचा चला आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊयात. या दादा समोर, इकडे या समोर. नमस्कार दादा, ते खाली ठेवून द्या, सगळ्यांना आवाज येईल अशा आवाजामध्ये.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा एकदा सर्वांना,
माझं नाव किशोर सुरेश टेकाळे, रा रा राहणार डिग्रस, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
तुमचं गाव. आता बुलढाण्याचा आणि तुमचा डिस्टन्स किती जवळपास,
अं, तरी चाळीस पंचेचाळीस किलोमीटर.
आणि माझा आणि तुमचा डिस्टन्स जवळपास ऐंशी ते शंभर किलोमीटरचा आहे.
हो,
वन साईड शेतकरी बांधव यांचा माझा डिस्टन्स आहे जवळपास शंभर किलोमीटरचं वन साईड, मग हे दोनशे किलोमीटरचं होते. पण यांचा माझा परिचय कसाच नव्हता. सर तुमचा माझा परिचय कसा झाला?
यूट्यूबच्या माध्यमातून.
यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ पाहिले आणि मला डायरेक्टली संपर्क केला, कॉल केला.
हां, शंभर
त्यावेळेस तुम्ही मला फोन केला होता, त्यावेळेस हा जो प्लॉट आहे तुमचा याची कंडिशन काय होती,
याची नसल्याच्याच गिनतीत होती सर.
म्हणजे प्लॉट आहे किंवा नाही, म्हणजे गॅरंटीच नव्हती.
आहे की नाही याची गॅरंटी गॅरंटी गॅरंटीच नव्हती.
मग त्याच्यानंतर आता हा प्लॉट किती ते सांगा अगोदर.
हा प्लॉट पाच हजार झाड आहेत समजा पूर्ण.
पाच हजार हे रोप आहे, म्हणजे जवळपास अर्धा एकराचे थोडा एक हजार काडी शिल्लक आहे, म्हणजे अर्धा एकरच पकडून चालू आपण त्याला.
हां हां, शिल्लक. हां,
तर व्हरायटी कोणती आहे?
व्हेरायटी लालपरी.
लालपरी व्हरायटी आहे.
हम्म,
आता मला एक सांगा, हा जो प्लॉट होता जेव्हा तुम्ही मला फोन केला त्यावेळेस मला फोटो टाकले पहिल्यांदा, त्यावेळेस या प्लॉटमध्ये उभं राहायची सुद्धा कंडिशन नव्हती की आता हे काही गोष्टी जमणार नाही.
हम्म. नव्हती. नाही.
त्याच्यानंतर तुम्ही मला त्याच्यानंतर मी तुम्हाला काही औषधी सुचवल्या, काय करायचं काय नाही ते सुचवलं.
हां. हम्म.
त्याच्यानंतर मी सुचवल्यानुसार किती फवारणी आणि किती ड्रिंचिंग तुम्ही केल्यात?
तर तुम्ही सुचवल्याच्या नंतर पहिल्यांदा सुरुवातीला कोकड्यासाठी असं पानं रट झालते, त्यासाठी तुम्ही विक्टोर ते काय ॲक्शन ट्रक्श, हां हां, ते दिलं तर ते त्याने एक नंबर लगे पूर्ण पान नितळ केलं, पान मोठालं केलं, फ्रेश झालं.
अच्छा, ॲक्शन रक्षक फिक्टर वगैरे तुम्हाला सुचवलं होतं, तर त्याच्यामध्ये रिझल्ट कसे वाटले? म्हणजे एकदम फ्रेश झाला मी प्लॉट, म्हणजे जो खराब होत गेला तो एकदम फ्रेश झाला.
फ्रेश झाला.
मग त्याच्यानंतर किती फवारण्या केल्या परत?
ते त्याच्यानंतर मग सरांनी कड सरांनी लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन दिलं.
अच्छा
ती फ त्याची एकदा फवारणी केली आणि एकदा ड्रीपमधून सोडली.
अच्छा, त्याच्यानंतर त्याचे रिझल्ट कसे वाटले?
ते त्यानं तर लगे मग भयानक रिझल्ट डायरेक्ट डबल ना हे होऊन गेली.
आता हा जो प्लॉट आहे याची लागवड कधीची आहे?
ही सहा नोव्हेंबरची लागवड.
सहा नोव्हेंबरची लागवड आहे, आज आहे तेरा फेब्रुवारी, तर जवळपास याला तीन महिने कंप्लीट होऊन पाच सहा दिवस वर होत आहेत, म्हणजे आपण तीन सव्वा तीन महिने पकडूयात.
फेब्रुवारी. कंप्लीट वर. हां,
तीन सव्वा तीन महिन्याच्या प्लॉटमध्ये आता तुम्हाला ग्रोथ जी पाहिजे ती आहे का?
आहे ना.
जी क्वालिटी वगैरे पाहिजे ती आहे का?
हां, आहे आहे.
फुलं वगैरे माल वगैरे जो पाहिजे तो आहे का? म्हणजे आता इथून पुढे आपली मिरची सुरू झाली, अजून हाताळली का आपण?
सुरू होणार नाही. आत आता हाताळणी करायची.
अजून हाताळली पण नाही आपण, म्हणजे आता हाताळणी करायची आपल्याला.
आता इथून पुढं जो काही भाव भेटतोय आणि अशाच पद्धतीने जे काही भाव भेटवला किंवा अशाच पद्धतीने जर तुमचे चार पाच सहा तोडे जे काही निघले इथून पुढं, तर काय वाटतं की मिरची लावणं सक्सेस राहील की नाही?
हां. हां. सक्सेस असं वाटतं आता सक्सेस राहील म्हणून.
म्हणजे जे आता कंडिशन पाहून तर विश्वास आलाय.
हा हा.
पण मला एक सांगा सर, मिरची पहिल्यांदाच लागवड केली की याही अगोदर लागवड केली होती?
हिवा हिवाळ्यात फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदा.
फर्स्ट टाइम मिरची लागवड पहिल्यांदाच, कसलाच अनुभव हिवाळ्याचा नाहीये.
हां, हिवाळ्यात हिवाळ्यात कसला हिवाळ्याचा नाही.
मग तुम्ही विदाऊट मल्चिंग विदाऊट बेड लावण्याची हिंमत तरी कशी करू शकलात?
आपली पहिली जशी साध्या पद्धतीत आपण लागवड करतो तशी असं वाटलं बा जमन अशी बी हा.
अच्छा, आता मला एक सांगा, हे बघा शेतकरी बांधवांना सर क्लोज आहे सर, हे बघा शेतकरी बांधवांना खाली दाखवा सर.
हम्म.
हे बघा यांची आपण बघा यांनी पाट पाण्यानं पाणी दिलेलं आहे. आणि एक विशेष म्हणजे हे बघा खाली करा सर, इथं बघा कसल्याही प्रकारची यांची मल्चिंग पेपर नाही आहे आणि कसल्याही प्रकारचं यांचे बेड नाही आहे. आता हे बेड फक्त याला भर देण्यासाठी लावलेले असे बेड आहेत. आता ह्या झाडाची कंडिशन बघा, याला माल कसा आहे, याला मिरची कशा पद्धतीने लागलेली आहे. आता ही हाताळणी योग्य मिरची याचीच नाही तर ह्याही झाडाची तुम्ही बघू शकता, याही झाडाची मिरची तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे बघा आता इकडे बघा या झाडाची मिरची बघा, हे बघा या झाडाची मिरची हाताळणी योग्य मिरची झालेली आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो विदाऊट बेड, याला बेड म्हणता येत नाही, याला ठिबक ठिबक फक्त तेवढं आहे आणि पाट पाण्यावर लावली त्या पद्धतीने त्यांनी मिरची लागवड केली आहे. आता सध्याच्या कंडिशनमध्ये ज्यांनी मल्चिंग पेपर टाकलाय, ज्यांनी बेड काढले त्यांची सुद्धा मिरची अशा पद्धतीची नाही आहे. सर अजूनही काही मिरची लागलेली का तुमच्या भागात?
आहे दोघा जणांची.
दोघा जणांची.
हम्म.
काय कंडिशन आहे त्यांची आणि तुमची?
त्यांची लगे गेलेली म्हणजे.
म्हणजे पूर्णपणे गेली,
हा, पूर्ण जखडलेली अशी या झाडांनी.
पूर्ण खराब झालेली आहे.
हा, तशी.
आणि तुमची आता सध्या एकदम बेस्ट ह्या अशा पद्धतीने दिसू राहिली.
बर. हम्म, हम्म.
सर विचारतात का लोक की कशा पद्धतीने केली, काय ट्रीटमेंट केली, कशी केली,
हा, विचारतात ना, पण मग आता.
मग काय अनुभव राहिले, बरे राहिले सगळ्यांपेक्षा?
हा, सगळ्यांकरता बरं चांगलं.
सर आता जो व्हायरस म्हणतो आपण किंवा ज्या आखडलेले झाडं म्हणतो आपण ते किती प्रमाणामध्ये?
हे कमी कमी समजा हजार एक झाडं आहेत समजा आता.
हजार एक झाडं म्हणजे पाच हजार झाडांपैकी हजार एक झाडं तुमचे खराब आहेत, पण चार पाच हजार चार हजार झाडं तरी तुमचे क्लिअर आहे.
हा. हजार. हा, खराब. क्लिअर आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, सर इकडे दाखवा. हे बघा शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट बघा, हे जे खराब झालेले झाडं म्हणतो आपण, या झाडांना सुद्धा या ठिकाणी माल बघू शकता तुम्ही. आता हे झाडं खराब असून सुद्धा हा माल याला आहे. हे बघा आता सहा हजार झाडांमध्ये आपण जर एक नजर टाकली तर फक्त यांचे एक नजर टाका सर्व प्लॉटवरती, या सहा हजार झाडांमध्ये यांचे एक हजार झाडं फक्त तेवढे खराब आहे आणि बाकीचे चार हजार झाडं जे आहे ते चांगले आहेत, तेही मल्चिंग नसताना, तेही बेड नसताना. आणि अजून एक सांगण्यासारखी गोष्ट ही आहे की तुम्ही जे खालून जर बघत असाल ना, तिकडून दुसऱ्याने तणनाशक फवारलं, त्याची वाफ या ठिकाणी धावली किंवा ते तणनाशकाचा प्रादुर्भाव त्या भागात झाला. सर ते सांगा ना कसं झालं नेमकं?
ते आता शेजारल्यानं फवारल्याच्या नंतर त्यांना काही सुचवलं नव्हतं आणखी.
अच्छा, मग त्याचा प्लॉटवर काय परिणाम झाला होता?
आणि नंतर मग ते ते लगे पूर्ण पानं अशी वेग वे वे वेगळीच पानं काढून.
आखडून वगैरे गेलेले होते. अच्छा, मग जे काही ट्रीटमेंट आपली झाली त्याच्यानंतर आता काय फरक पडलाय?
आता लगे एक नंबर म्हणजे पूर्ण.
म्हणजे पहिल्यासारखे वाटतंय आता, पहिल्यासारखं वाटत नाही.
हा पाहिलं.
फक्त एवढं की तिकडून जास्त झाडं खराब वाटते थोडे, कारण तिकडून जास्त प्रादुर्भाव जास्त झालेला तणनाशकाचा, तर त्याच्यामुळे तिकडून थोडीशी जास्त झाडं दिसतात, तेही तणनाशकामुळे दिसतात.
हा जास्त. हम्म हम्म. हा हा ना.
का असे नॅचरली खराब झालेली झाडं तिकडनं नाहीये.
नाही नाही.
तर पूर्ण प्लॉटमध्ये आपण जर बघू शकतो शेतकरी बांधव, फक्त हजार झाडं यांचे खराब झालेले आहेत. पाच हजार झाडांपैकी चार हजार झाडांना माल आपण या ठिकाणी आता बघू राहिलो. अशा पद्धतीने यांचे अनुभव आहेत. आता काय काय औषधी बरेचसे शेतकऱ्यामध्ये यांनी काय काय औषधी तुम्ही सुचवले ते जैविकमध्ये, ते पण मी त्यांना मुद्दामून आणायला लावलेले आहेत. या सर इकडे वरती हे बघा, यांना मी सुचवलेलं होतं हे फ्रूट ड्रीप आहे, त्याच्यानंतर हे लेक्सा आहे, हे बघा पूर्ण खाली औषधी हे वापरलेल्या औषधी आहेत. हे फ्लोरा आहे, हे पण यांनी वापरलं आहे. त्याबरोबर हे प्रोटेक्शन जैविक बुरशीनाशक जे म्हणतो आपण, हे यांनी वापरलं आहे.
प्रोटेक्शन. लेक.
यांनी हे क्वालिटी एच जे आपलं जैविकच आहे हे पण त्यांनी वापरलं आहे. अजून काही आहे का?
बस झालं. झालं आता ते.
हे सगळे औषधी यांनी वापरलेत. आणि रासायनिकमध्ये काही वापरले का साहेब अजून?
रासायनिकमध्ये आपली नॉर्मल फवारणी हे समजा थ्रिपसाठी याच्यासाठी.
थ्रिपसाठी याच्यासाठी आपण त्याच्यानंतर मी तुम्हाला थ्रिपसाठी वगैरे ॲक्शन रक्षक विक्टर वगैरे सुचवलं होतं, तर त्याचे पण अनुभव कसे वाटले सर?
हां. हा ते सुरू स्टार्टिंग दिली ती. त्याचे एक नंबर आले ते.
लोकांचा जैविकवरती भरोसा नाही, आता हे तर तुम्ही जैविक वापरले, याचे रिझल्ट कसे वाटले
जैविकचे एक नंबर वाटलं रासायनिक.
सर? कशा कशावर वापरलं बरं हे?
हे हरभऱ्यावर पण वापरून दिलं.
हरभऱ्यावरती पण तुम्ही वापरलंय, हरभऱ्यावरती कसे रिझल्ट वाटले?
हा. एक नंबर आहे.
म्हणजे जे काही तुम्ही आता आजूबाजूचा हरभरा आहे त्या हरभऱ्यामध्ये तुमच्या हरभऱ्यामध्ये फरक दिसतो का?
भरपूर फरक आहे.
त्याच्यामध्ये वट्यासारखा तुमचा प्लॉट वगैरे झालेला मी बघितला तर त्याच्यामुळे एकदम एक नंबर प्लॉट झालेला दिसतो.
हां. हां. हम्म.
विश्वास होता का सर असं पण होऊ शकते की असं पण हरभरा होऊ शकतं?
नाही. मागचे कारण कपाशीच्या शेतातले हरभरे असे जमतील म्हणजे गॅरंटीच नव्हती, पण ते हे एक नंबर.
गॅरंटी नव्हती. पण या औषधांनी तुम्हाला तुमच्या मनासारखे रिझल्ट दिले का?
एक नंबर.
बरं, खर्च अधिक झाला का कमी झाला साहेब?
खर्च कमी झाला.
दर म्हणजे जे काही तुम्ही अगोदर ट्रीटमेंट केली त्याचा,
हां. हां, इकडली इकडली जर फवारणी फवारणी आपण घ्यायला जर गेलो ती सतराशे अठराशेच्या समोरच आहे आणि ही फवारणी आपल्याला आठशे सातशे ते आठशे.
अच्छा, आठशे सातशे अशी तुम्हाला फवारणी पडत होती, तर हा फरक पडत होता.
हां, डबलचा डिफरन्स आहे.
पण ते कमी पैशात सुद्धा चांगले रिझल्ट तुम्हाला मिळाले जसं रासायनिकचे आपण करत होतो.
कमी. हां. हो ना.
आतापर्यंत खूप सारे महागडे औषधी आपण फवारून लोक झाले तरी पण प्लॉट उकलत नाहीये, पण ते रिझल्ट दिसतंय तुम्हाला असे?
हां. नाही.
पण आता हे जे काही जैविक वगैरे याचे रिझल्ट एक नंबर.
एक नंबर. हं.
समाधानी आहात?
समाधानी.
बघा शेतकरी बांधवांनो, मी जे काही सांगतो, माझे जे काही अनुभव आहेत, जे काही चुका माझ्या झालेल्या आहेत, त्या चुका जेव्हा शेतकऱ्यांच्या होत नाहीत ना तेव्हा अशा पद्धतीने रिझल्ट शेतकऱ्याला दिसतात. आणि जेव्हा शेतकरी एवढा समाधानी होतो ना त्यावेळेस मनाला खूप चांगल्या काही गोष्टी वाटतात. कारण माझं काय मिशन समृद्धी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे. माझ्या चुका ज्या झालेल्या आहेत ते यांना होऊ देत नाही म्हणून हे फायदे दिसतात. आता असे एक शेतकऱ्यांनी तर पूर्ण महाराष्ट्रभर आपले लाखो शेतकरी आहेत जे मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन घेतात, जे मार्ग मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेतात आणि त्यांना सर्व्हिस देणारे जे कड साहेब आहे यांना सर सर्व्हिस वेळेवर भेटली, औषधी वगैरे वेळेवर भेटल्या, पोच भेटल्या इथपर्यंत, काही अडचण वगैरे त्यांची?
हा, वेळेवर वेळेवर पोच पोच दिली त्यांनी, पोच पोच. काहीच नाही.
कड साहेबांनी पण त्यांना वेळेवर सर्व्हिस दिली आहे.
हं.
तर त्यामुळे हे प्लॉट अशा पद्धतीने आहेत. कोणाला जर या प्लॉट संदर्भात काही अडचण असेल, ट्रीटमेंट संदर्भात काही अडचण असेल, त्यांनी संपर्क करा.
आणि अशा पद्धतीचे अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा देऊ शकता. कसा वाटलं तुम्हाला हा विदाऊट मल्चिंगचा प्लॉट किंवा न थिब म्हणजे याला कसल्याही प्रकारचं बेड नसलेला प्लॉट कशा पद्धतीने तुम्हाला वाटतोय, कशी ही डेव्हलपमेंट आहे, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.